मित्रांनो, एकदा पुन्हा स्वागत आहे तुमचं कुरेश मोटिवेशनल मार्केट इन्फॉर्मेशन या चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण रोजप्रमाणे आलेलो आहे महाराष्ट्राचं सुप्रसिद्ध असं मिरची मार्केट पिंपळगाव रेणुका येथे आणि आपण दर दिवशी या चॅनलद्वारे या मंडीचे काय भाव ओपन होतात आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करीत आहे मित्रांनो. आणि आपला या चॅनलला प्रतिसाद पण चांगला येते मित्रांनो. फक्त आपले काही एक 50-50 सबस्क्रायबरच बाकी आपले, लवकरच आज झाले तर आज 10K पण सबस्क्रायबर पूर्ण होऊ शकतात. तर आपल्याला आज रिक्वेस्ट आहे, जास्तीत जास्त या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आज आपले 10K subscriber पूर्ण होईल. तर मित्रांनो, जास्तीत जास्त लाईक पण करा. चला मित्रांनो, तो आज जाणून घेऊया आजच्या भावाबद्दल. तर मित्रांनो, सध्या वाजलेले बघा 5 वाजलेले आणि आजची तारीख 20 ऑगस्ट 2025 आणि सध्या मार्केटचे काय भाव चालू आहे हे आपण व्यापाऱ्याशी चर्चा करू आणि त्यांच्याकडून जाणून घेऊया का सध्या मार्केटमध्ये काय भाव चालू आहे. तर मित्रांनो, आपण आलेलो बघा संजू शेठ काटोले यांच्या काट्यावर. सध्या आता काय भाव सुरू आहे ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. तर शेठ, आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या म्हणजे आज आता जे 5 वाजलेले, आतापर्यंत आपण शिमला काय भाव घेतली बरं आज?
शिमला 12 रुपये 15 रुपये शिमला घेतली.
12-15 रुपये.
हां, पिकाटोर 8 रुपये ते 15 रुपये घेतली.
त्यानंतर पिकाटोर काय भाव घेतली? 8-15. ज्वेलरीचे
ज्वेलरी 15 रुपयापासून 20 रुपयाला होती.
15 रुपये.
काही ना 27 बी घेतली, पण 27चे बाजार कमी चालले, 15 रुपये 20 रुपये जास्त चालले.
27 बी घेतली. बरं, अजून बळीराम मिरची काय घेतली बरं आज?
बळीराम 15 रुपये.
15 रुपये. त्यानंतर आपल्याकडे वाल पण आलेला आहे आज
वाल 10 रुपयापासून 8 रुपयापासून तर 15 रुपयाला वाल घेतला.
15 रुपये. आणि तो पोपटवाला असतो त्याचे काय भाव आहे फर्स्ट?
पोपटवाल 35 रुपये, 30 रुपये, 25 रुपये.
अजून दुसरं वगैरे गवार वगैरे आलं आहे का आज?
गवार 20-25 रुपये घेतला.
गोबी आली होती का? गोबी 10 रुपये.
गोबी 10 रुपये 12 रुपये घेतला.
बरं, आता सध्या आरमार मिरचीचे काय भाव चालू आहे आपले?
आरमारचे बी चालू आहे, कोणी 25-28 रुपये आरमार चालू आहे आणि सुपर चालू आहे 35 रुपये आणि मीडियम चालू आहे 32 रुपये.
हां, मग G4चे G4 शार्कवन तलवार याचे सध्याचे काय बाजार चालू आहे?
जी फोरचे एक नंबर मालाचे 35 आहे आणि मीडियम मालाचे 32 रुपये.
बरं, आज आवक कशी वाटते बरं आज?
अहो कालच्यापेक्षा कमी आहे आज.
कालच्यापेक्षा कमी आहे.
हां,
बरं, मग काय वाटतं हे भाव थोडेसे का आशंका काय वाटते बरं की इथून भाव अजून वाढू शकता का? मग कमीत कमी हे स्थिर राहू शकतात,
वातावरण खुलल्यावर थोडेफार भाव वाढतील.
वाढतील? म्हणजे आता जे शेतकरी थांबलेले म्हणजे त्यांना अशा आशंका वाटते का आज आजचे भाव सांगतो नाही का?
नाही आज का नाही, आज भाव वाढणार नाही आता, आता उलटे कमी होऊ शकते बाजार.
बरं, आज बाहेरचे काही एक्सपोर्ट वगैरे काही बंद आहे का सुरू आहे आज?
बांगला बंद आहे फक्त, बाकी दिल्ली UP चालू आहे.
दिल्ली UP चालू आहे, त्यामुळे आता कालपेक्षा आज थोडेसे भावामध्ये घसरण झालेली आहे, त्याचं काय कारण होऊ शकतो बरं आज?
हां, त्याचं बांगलावाले आज माल भरत नाही ना, 10-20 गाड्या कमी झाल्या म्हणजे मालाची आवक तेवढी शिल्लक राहते.
त्यामुळं मालाची शिल्लक राहते. बरं, आता काय वाटतं बरं की 8-4 दिवसांना आता थोडंसं आपल्या का भागात काय झालेलं आहे, पावसामुळं सध्या मालाची स्थिती व्यवस्थित नव्हती, आता पाऊस पण व्यवस्थित झालेला आहे.
हे पहा 8 1
समजा इथून थोडंफार आवक वाढली तर कसे राहतील बरं की 8-15 दिवसात भाव
नाही, आता भाव घसरणारच आहे, कारण की आता बाहेरचे स्टेशन चालू झाले, मौदा चालू आहे, चालू झाला, नंदुरबार चालू आहे, खरगोन चालू आहे.
घसरणार आहे? अच्छा,
खरगोनचे बाजार आज कमी आहे.
जेमते काय बाजार टिकून राहू शकतो बरं, एक आशंका विचारतोय आपण.
हेच आता बाजार 30-35 रुपये जाते.
30-35 बाजार सध्या राहू शकतात. तर मित्रांनो, धन्यवाद आमच्याशी माहिती दिल्याबद्दल. मित्रांनो, त्यांनी आजचे जे बाजार आपल्याला दाखवलेले, सध्या जे 5 वाजेचे जे बाजार आहे, G4चे जे बाजार सध्या सुरू आहे मित्रांनो, ते 30 ते 35 रुपयापर्यंत बाजार सुरू आहे. कारण काय झालेलं आहे, आज बांगला पण आज बंद आहे मित्रांनो, त्यामुळे थोडीशी बाजारामध्ये पण घसरण झालेली आहे. आपण अजून एखाद्या शेतकरीशी पण विचारू त्यांना या भावाबद्दल काय वाटतं. आपण कुठलचे?
कोटरा बाजार.
कटोरा बाजार. मिरची लावलेली आहे आपण?
हो.
कोणती मिरची लावलेली आहे?
करिश्मा आणि तलवार.
कलर. आज माल आणला मार्केटला?
हो.
किती आणला माल आज?
5 पोते.
5 पोते आणलं. बरं, काय भाव दिलं का अजून द्यायचं बाकी?
दिली 35.
35 दिले. बरं, काय वाटतं बरं आजच्या भावाबद्दल काय बोलणार आपण? कसे समाधानकारक वाटतं, कसे वाटतं भाव?
भाव काय आता रोजचंच आहे, कम जादा कम जादा.
कमी झालं.
हा, बरं आहे आता काय.
बरं, म्हणजे नसल्यापेक्षा असलेलं बरं, अशी गोष्ट. बरं, काय वाटतं बरं एका शेतकरी असताना कसं आहे, मिरची हे पीक खर्च जास्त आहे, साधारणतः कितीतरी भाव टिकले पाहिजे बरं एक शेतकरी असताना आपल्याला काय वाटतं?
खर्च तर भाव कमीत कमी 5चं पाहिजे, 4, 4.5, 5.
4.5-5 पर्यंत पण पाहिजे. धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. मित्रांनो, आजच्या भावाबद्दल आपण एक शेतकऱ्याची पण विचारलेलं आहे, तर त्यांना या भावाबद्दल काय वाटतं मित्रांनो. आपण आशा करू या 4-8 दिवसात पुन्हा भाव वाढू शकतात. तर मित्रांनो, असेच जास्तीत जास्त या व्हिडिओ पाहण्याकरता आणि हा व्हिडिओ दुसऱ्या पण शेअर करा मित्रांनो, लाईक पण करा. चला, आपल्या आज आशंका अशी वाटते आपलं पण आज 10K subscriber पूर्ण होऊ शकतात. तर मित्रांनो, उद्या जसे पण भाव पण होतील तसं आपण या मंडीचे भाव दाखवण्याचा आपल्याला प्रयत्न करू. जास्तीत जास्त लाईक करा आणि प्रत्येकाला आपले जे मित्र असेल त्यांना पण शेअर करत जा मित्रांनो. उद्या पुन्हा भेटूया, जसे पण भाव ओपन होतात तसे आपण मंडीचा व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करू. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चॅनलला शेअर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद मित्रांनो.